हॅलो, नमस्कार. मी गिरीश गुंड. मी मूळचा कर्जतचाच आहे. सध्या मी कतार या ठिकाणी कामानिमित्त आहे. अ, मी सुद्धा आपल्या सर्व सामाजिक संघटनेचा सुरुवातीला दोन ते अडीच वर्ष भाग होतो आणि मला खूप अ, मस्त वाटतंय की मी या संघटनेचा पहिल्यापासून एक सदस्य आहे, एक शिलेदार आहे. आत्ता आपण या दोन ऑक्टोबरला या वर्षीच्या आपल्या या संघटनेचे चार वर्ष कंप्लीट करतोय, चार वर्ष पूर्ण करतोय. त्याबद्दल मी सर्व सदस्यांना तसेच सर्व शिलेदारांना खूप खूप शुभेच्छा देतो. आपली संघटना असेच कर्जत आणि इतर परिसरात काम करत राहो याबद्दल सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. हॅलो, नमस्कार. मी गिरीश गुंड. मी मूळचा कर्जतचाच आहे. सध्या मी कतार या ठिकाणी कामानिमित्त आहे. अ, मी सुद्धा.